नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आता कमी दाबाचे जे प्रभाव आहे, मेघगर्जनेसह जोरदार ते मुसळधार पाऊस आता सुरुवात होणार आहे. तो भाग म्हणजे येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्याला विशाखापट्टणम ह्या साईडला ते स्थिर आहे आणि नागपूरपासून तिची द्रोणीय स्थिती निर्माण होत चाललेली आहे. अरे बंगालच्या उपसागरामध्ये पावसाचा जोर चांगला वाढलेला आहे. महाराष्ट्रात पाहायला गेलं तर चंद्रपूर, गडचिरोली साईडला मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग दिसतात. आसिफाबाद, अहेरी ह्या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग आहेत. आणि इकडे बीडच्या दक्षिण भागातून ते जामखेडच्या उत्तर भागातून पावसाचा ढग दिसतोय. ते साधारण मध्यमचा काहीसा जोरदार स्वरूपाचाही अमळनेरला एक जोरदार स्वरूपाचा ते ढग आहे. आणि तिथं पाऊस हलका मध्यम आणि जोरदार स्वरूपाचा पाऊस आता सध्या सुरुवात आहे. जळगाव, अकोला, नागपूर, जळगाव, अकोला, नाशिक, छत्रपती संभाजीनगरला हलकासा झाला तर झाला. नांदेड, अकोला, चंद्रपूर आणि इकडे सोलापूर, हैदराबाद ह्या साईडला मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे रात्रीतून. आणि सांगलीच्या पश्चिम भागातून कोकणपट्टी भागातसुद्धा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. साधारणतः हवेची चक्राकार स्थिती ह्या प्रमाणात आहे की इकडे विशाखापट्टणमला एक हवेची चक्राकार स्थिती आहे आणि इकडे अरबी समुद्रात एक चक्राकार स्थिती आहे. उद्या साधारणतः अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक ह्या बाजूने एक द्रोणी स्थिती निर्माण होईल, त्याचा परिणाम पावसाच्या प्रमाणात वाढ होईल असं दिसते. JFS मॉडेलनुसार कर्नाटकच्या दक्षिण पूर्व साईडला मध्यम ते मुसळधार पाऊस आहे आणि महाराष्ट्रातसुद्धा जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. अकोला, अमरावती, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, नांदेड ह्या भागातून मध्यम ते मुसळधार प्रकारचा पाऊस असणार आहे. कलबुर्गी, हैदराबाद, सिद्धपेठ, रामगुंडम हे खालचा भाग आहे, त्याही भागातून मुसळधार पाऊस असणार आहे. नागपूर, उमरखेड, माकोना, देसाईगंज, भंडारा या भागातून मध्यम ते जोरदार पाऊस असणार आहे. सर्वच पाऊस विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे, काहीसा वादळी स्वरूप असणार आहे. गडचिरोली, चंद्रपूर आणि ह्या भागातून मध्यम ते मुसळधार विजेच्या कडकडासह पाऊस उद्या होणार आहे. मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे. गोंदिया, भंडारा, घोटी, सासूर, नागपूरचा काही परिसर, उमरखेड या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस असणार आहे. वारुड, आर्वी, कोंडली, वर्धा, अमरावती, अचलपूर आणि ह्याही भागातून हलका मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. करमाळा, यवतमाळ, पुसाड आणि आदिलाबाद, उमरखेड ह्याही साईडला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे हिंगोली परिसरातून.
अकोटा, खामगाव, चिखली, अकोला ह्या भागातून हलकाशा सरी स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाची शक्यता जास्त बंद झाली आहे. त्याकडं चिखली, लोणार, जिंतूर, हिंगोली परिसरातसुद्धा हलका मध्यमसा पाऊस दिसतोय. स्थानिक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. जिंतूर, मजलगाव, परभणी, नांदेड ह्याही भागातून स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता जास्त वाढत चाललेली आहे. यवतमाळ, पुसाड ह्या भागात, आदिलाबाद मध्यम ते मुसळधार पावसाचा जोर तिथपर्यंत येऊन पोहोचणार आहे. हिंगोली, वाशिम, करंजा ह्या भागातून सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. उमरखेड आणि आदिलाबाद, नांदेडच्या परिसरात सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस उद्या असणार आहे हिंगोली परिसराच्या पूर्व साईडला. आणि इकडे परभणी, जिंतूर, मजलगाव, बीड या भागातून हलकासा काहीसा भारी येण्याची शक्यता आहे, म्हणजे स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे त्याही भागात. काहीच परिसर पेठ, तुळजापूर, लातूर, अहमदपूर, उदगीर, बसव कल्याण ह्याही भागातून स्थानिक वातावरण बनवून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यतासुद्धा आहे. बसव कल्याण साईडला जोरदार ते पाऊस शक्यता आहे. सोलापूर आणि तुळजापूर परिसरातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. शिलोड, चिखली, खामगाव, जळगाव ह्या भागातसुद्धा स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता आहे. चांगला पाऊस. धडगाव, नंदुरबार, नवापूर, साक्री, शिरपूर ह्या परिसरात, सेंधवा परिसरातसुद्धा स्थानिक वातावरण बनण्याची उद्या शक्यता जास्त आहे. धुळे, मालेगाव, मनमाड ह्या भागात हलका मध्यम पाऊस आहे. चाळीसगाव, पालोरा परिसरात स्थानिक वातावरण बनून चांगला पाऊस पडेल. नाशिक परिसरातून चांगला असेल पाऊस. अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगरचा काही परिसर, पैठणचा परिसरातून हलकासा पाऊस झाला तर होईल असं वाटतं. नगर, दौंड, जेजुरी, पुण्याचा काही पूर्व भाग, खेडचा पूर्व भागातून हलका मध्यमचा पाऊस अपेक्षित आहे. बारामती, इंदापूर, सातारा, वडूज, कराड, विटा, पंढरपूरचा पश्चिम बाजूनसुद्धा हलका मध्यमची शक्यता आहे. पूर्व बाजून पावसाचा जोर वाढत चाललेला आहे. आणि इकडे सांगली, जत परिसर, निपाणी, कोल्हापूर, रबकई, बनटी ह्या भागात स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता वाढते. आणि इकडे बेळगाव परिसर, गोकाक परिसर, रबकई, बनट्टी ह्या भागातून सुद्धा स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता वाटत आहे. तासगाव, कुडची, जत, सांगली, कुरुंदवाड, कुडची आणि अतनी परिसरातसुद्धा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. इकडे गोवा परिसरात तिस्का, मडगाव, रामनगर, खानापूर ह्या भागातसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस आहे उद्या.
इकडे फोंडा, गारगोटी, सावंतवाडी ह्या भागातून सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस होते अपेक्षित आहे. आणि कोकणपट्टीत सुद्धा पावसाचा जोर वाढेल. राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भागातून, गारगोटी परिसरात, फोंडा परिसरातून पावसाचा जोर काहीसा वाढत जाणार आहे. राजापूर, रत्नागिरी, ही साखरपा या भागातून सुद्धा पाऊस हलका मध्यम पाऊस असणार आहे. पाटण, मगजान ह्या परिसरात सुद्धा हलका मध्यम पाऊस आहे. इकडे पुढे पाहायला गेलं तर गोरेगाव, दापोली, खेड, प्रतापगड, वाई ह्या भागात सुद्धा हलका मध्यम पाऊस आहे. आणि पुढे अजून पाहायला गेलं तर मुंबई, खोपोली, खेड, पुण्याचा पश्चिम भाग, खेडचा पश्चिम भाग आणि जिंतूर, कल्याण, डोंबिवली हलकाचा पाऊस, हलका मध्यमचा पाऊस तिथेही दिसत आहे. पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिक, सिल्वास, डहाणू ह्या भागातसुद्धा हलकासा पावसाची शक्यता आहे. सिल्वास, वलसाड, आवा, मनमाड, मालेगाव, साक्री, नवापूर, व्यारा या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.